नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गुलाबजाम म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक चार पाच प्रकारचे गुलाबजाम येतात. म्हणजे खव्याचे आहेत, हल्ली ब्रेडचे पण करतात किंवा दुधाच्या पावडरचे सुद्धा बऱ्याच वेळेला आपण गुलाबजाम करतो. पण उपासाचे सुद्धा गुलाबजाम करतात बरं का. कुठले कुठले माहिती आहेत? रताळ्याचे गुलाबजाम करतात, बटाट्याचे गुलाबजाम करतात आणि उत्तम होतात. म्हणजे उपासाच्या दिवशी गोड काय करावं हा जर आपल्याला प्रश्न पडत असेल तर अशा वेळेला रताळ्याचे किंवा बटाट्याचे गुलाबजाम केले तर काय मस्त उपास साजरा होतो आणि गोड काहीतरी उपासाचं खायला मिळतं. तुम माझ्या या मताशी तुम्ही नक्की सहमत झाला असाल. परंतु हे गुलाबजाम करायचे कसे हा मोठा प्रश्न आहे आणि मुख्य म्हणजे बिघडले नाही पाहिजे, हो की नाही? साधनाताई रताळ्याचे उत्तम गुलाबजाम करतात. आज आपण त्यांच्याकडनं रताळ्याचे गुलाबजाम कसे करायचे ते शिकणार आहोत. प्रथम आपण साधनाताईंचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूया. साधनाताई, तुमचं अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्याकडनं खूप पदार्थ शिकायचे आहेत. आता रताळ्याचे गुलाबजाम शिकायचे, ते सुद्धा उपवासाचे बरं का.
हो.
त्यामुळे आमचा सगळे व्ह्युअर्स एकदम खुश होणार आहेत. पण त्याकरता काय काय साहित्य लागतं, ते कसे करायचे, हे करण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात जावं लागेल. तर आपण जाऊयात.
नक्कीच. हो, चालेल.
चालेल. आता रताळ्याचे गुलाबजाम करताना साधनाताई, मग आपण काय काय करणार बरं? मला फार उत्सुकता आहे बरं का.
अ, नाही पण तसं काही खूप अ, त्याला Ingredients लागतात अशातला भाग नाही. एक अ, उकडलेली रत- रताळी आणि त्याला बाइंडिंगसाठी थोडी मिल्क पावडर आणि अगदी हलके व्हावेत म्हणून आपण किंचित बेकिंग पावडर घालणार आहोत आणि थोडंसं केशर लागेल आपल्याला कलरसाठी आणि सुगंधासाठी पाकात घालण्यासाठी.
बर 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 बर. मग रताळे जे आहे ते तुम्ही कच्चे घेतलेत का उकडलेले?
नाही, हे उकडून घेतलेले.
आपल्या रेग्युलर आपण उक- हां
रेग्युलर आपण बटाटे कसे उकडतो ना तसे उकडलेले आहेत. पण काय करायचं, खूप नाही उकडायचे, मग नाहीतर काय होतं, मग सैल झाले ना की मग ह्याला खूप पावडर घालावी लागते आणि खूप पावडर घातली की रताळीची चव निघून जाते.
बर हां पावडर घाल निघून जाते, बरोबर.
हा,
त्यामुळे उकडायचे, परंतु ते पाण्यामध्ये घालून उकडायचे नाही, वरती भांड्यात ठेवून ठेवायचे, म्हणजे रताळे जास्त पाणी पिणार नाही.
पण तो हा वरती ह्याच्यात हा पिणार नाही, बरोबर.
आता हे किसून घेऊयात आपण.
हो हो.
चालेल.
आता आपण ही रताळी खिसून घेतली आहे, तर ह्याच्यामध्ये आपण आता थोडी मिल्क पावडर टाकूयात बाइंडिंगसाठी.
हां बर बर. त्याला काही प्रमाण वगैरे आहे?
हा, याचं प्रमाण असं नाहीये, पण बाइंडिंग होस तोपर्यंत घालायचं.
हां बर.
खूपही नाही घालायची, कारण खूप घातली की काय होईल, मग रताळीची चव निघून जाईल सगळी.
हो बर बर. साधारण चार चमचे घातले नाही का आपण?
हो हो, जास्त. आणि किंचित बेकिंग पावडर घालायची, म्हण हां, अगदी चिमूटभर, म्हणजे काय होतं, हलके होतात अगदी.
अगदी चिमूटभर. बर. पण जास्ती झाली तर फजिती होण्याची शक्यता नाही का?
हो हो हो, नाही, नक्कीच नक्कीच.
पाणी किती लागेल बरं याला बहुतेक?
नाही, ह्याला पाणी नाहीच घालायचं.
नाहीच ना?
नाही, फक्त रताळी आणि मिल्क पावडर.
अच्छा.
साधारण एक वाटीभर लागली असेल नाही का आपल्याला?
हो हो, अगदी नक्कीच.
म्हणजे पाण्याचा अजिबात हात न लावता आपण हे मळून घेतलं.
मळून घेतलं आपण.
मिक्सरमधनं काढलं तर चालू शकेल?
कदाचित काय होईल, सैल व्हायची शक्यता वाटते मला.
आणि फूड प्रोसेसर?
म्हणून हां, फूड प्रोसेसरमधनं काढायला हरकत नाही, म्हणजे मऊ होईल चांगलं आणि छान स्मूथ होईल पीठ ते.
हरकत नाही. अच्छा. बरं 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 बरं
आता आपण पाक तयार करायला घेऊयात.
बरं.
साधारणपणे जेवढी रताळी असतात ना तेवढीच साखर घ्यायची.
हां.
आता हे किसून घेतल्यानंतर जेवढं भरेल हां तर तेवढ्या प्रमाणात साखर घ्यायची आणि तेवढंच पाणी पण घालायचं.
बरं. साखर घ्यायची. अच्छा.
जेवढी साखर घेतली आपण तेवढंच पाणी पण घ्यायचं.
हां. बरं. पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी नाही करायचा.
नाही करायचं.
एकीकडे तेल तापत ठेवू साधना ते?
हो हो नक्कीच. आता हा उकळलाय पाक चांगला. आता आपण ह्याच्यात थोडंसं केशर घालूया.
बर. चालेल.
आता चांगली उकळी फुटली आहे, मी हे बंद करते.
बर.
आता आपला पाक तयार झालाय.
हां.
आता आपण तेल तापायला ठेवलं होतं, ते तापलं असेल आता बघते. आणि मग आपण आता ह्याच्यात गुलाबजाम तळायचे आणि मग ते नंतर गरम पाकात टाकायचे.
चालेल.
हे आपण असे आता रताळ्याच्या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत.
बर.
आता आपण तळून घेऊयात. आपलं तेल आता चांगलं तापलंय. आता आपण एक एक करून हे सोडूयात ह्याच्यात.
गॅस लहान का मोठा?
हो, गॅस लहान करायचा.
बर.
गुलाबजाम हे कायम बारीक गॅसवरच तळायचे.
ज्यावेळेला आपण गुलाबजाम तळून झाल्यानंतर पाकात घालतो तर पाकाचं टेम्परेचर कसं असलं पाहिजे?
पाक हा शक्यतो गरमच ठेवायचा.
बर.
गरम पाकातच टाकायचे म्हणजे मग चांगले फुलतात ते.
पटकन फुगतात.
हम्म.
साधना ते तुम्ही एका वेळेला किती गुलाबजाम करता हो?
मी एका वेळेला कमीत कमी हजार असतात माझ्याकडे.
बापरे.
एका वेळेला माझ्याकडे तर बायका दोन दोन चार चार गुलाबजाम वळतात.
हां. अरे बापरे, काय स्पीड असेल ना त्यांचं.
हम्म. हो हो ना.
आणि समजा मी आता हे पीठ मिळवलं मळलं आणि नेमके कोणीतरी पाहुणे आले तर मग काय करायचं? चालतं नंतर?
हो हो, हे पीठ मळून ठेवलं आणि एक तास दोन तास जरी राहिले तरी सुद्धा काही काहीच हो हो काहीच प्रॉब्लेम नाही.
हां. चालू शकतं ना?
आता हे तळलेले गुलाबजाम हे लगेच पाकात टाकायचे.
म्हणजे एक घणा झाला की लागली दुस त्या पाकातले गुलाबजाम काढायचे नाही, जसे जसे होतील तसे तसे टाकत राहायचे.
नाही त्याच्यातच हां, Yes yes. आता साधारण हे पाकात टाकल्यानंतर एक तासभर तरी निदान पाकात राहिले पाहिजे, म्हणजे मग चांगले मुरतील ते.
बर, मुरले जातात.
हम्म.
आपण सगळे छान गुलाबजाम तळून घेऊयात, म्हणजे मग आपले रताळ्याचे गुलाबजाम तयार.
आहे की नाही साधना त्यांनी किती झटपट आणि चविष्ट पटकन होणारे रताळ्याचे गुलाबजाम कसे करायचे दाखवले. मला खात्री आहे की तुम्ही नक्की करून बघणार. साधना ताई, तुम्ही पहिल्यांदा हे गुलाबजाम कधी केले असतील?
असंच माझ्या सासूबाई ना खूप जरा पाककलेमध्ये निपुण होत्या. मग त्यांनी एकदा वेगवेगळे पदार्थ करायला सुरुवात केली. मग मी पण जस्ट एक बघितलं, म्हणलं रताळ्याचे गुलाबजाम करून बघू आपण. तर ते इतके मस्त हो झाले की मलाही कल्पना नव्हती की इतके.
<laughs>
आणि आता असं झालंय की रताळ्याचे गुलाबजाम इतके सुंदर होतात की आम्ही नॉर्मल गुलाबजाम खायचे विसरूनच गेलोय.
<laughs> म्हणजे बघितलं की इतके छान छान पदार्थ साधनाताई करतात. तुम्हाला आणखीन साधनाताईंकडनं कुठले छान पदार्थ शिकून घ्यायचे असतील तर नक्की अभिप्रायामध्ये कळवा. साधनाताई, तुम्ही अनुराधा चॅनलमध्ये आल्यात, आज रताळ्याचे गुलाबजाम सुद्धा इतके सुंदर दाखवले, आणखीन असे अनेक पदार्थ तुम्हाला आम्हाला दाखवायचे आहेत, तर पुढच्या वेळेला सुद्धा तुम्ही नक्की या. परत एकदा मी तुमचे खूप आभार मानते. अशाच सुंदर सुंदर रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.